Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.
पालेगावातील विश्वनाथ महाराज वारिंगे यांच्या विरुद्ध बदनामीकारक पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल केल्यानं देसाई कुटुंबातील सदस्यांवर अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आलाय. शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अंबरनाथ तालुक्यातील पालेगावात देसाई आणि बांधकाम व्यावसायिक सचिन शाह यांचे जमिनीचे वाद सुरू आहेत. यामध्ये विश्वनाथ महाराज वारिंगे हे शहा यांना पाठिंबा देत असून वारिंगे शहा यांचे दलाल आहेत. यासोबतच वारिंगे यांचे अवैध धंदे आहेत. तसेच त्यांच्यावर बदलापुरात गुन्हे दाखल असून न्यायालयात महिलांसारखे जातात असा आक्षेपार्ह व्हिडिओ सोशल मीडियावर टाकण्यात आला होता. वारिंगे महाराज थांबले नाही तर त्यांचा आसाराम करू अशी बदनामी करण्यात आली. अक्की पाटील सेवन या इंस्टाग्राम खात्यावर हा व्हिडिओ टाकण्यात आला होता. हा व्हिडिओ समोर आल्यानंतर महाराजांनी तातडीने शिवाजीनगर पोलीस ठाण्यात धाव घेत मनोहर देसाई यांच्यासह त्यांच्या साथीदारांवर अदखलपात्र गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी कायदेशीर योग्य तो न्याय द्यावा अशी मागणी विश्वनाथ महाराज वारिंगे आणि त्यांच्या कुटुंबियांनी केली आहे. तर या प्रकरणात देसाई कुटुंबीय देखील पत्रकार परिषद घेणार आहेत. त्यामुळे प्रकरण नेमकं कुठपर्यंत जातं हे आता पाहावं लागणार आहे.
मनोहर बाबू देसाई आणि त्याचे कुटुंबीय अ, यांनी माझ्यावर अत्यंत खालच्या स्तरावर केलेली टीका आणि वापरलेले जे अपशब्द आहेत, म्हणजे माझा बदनामी करून अ, त्यांनी मला माझं अस्तित्व संपवण्याचा अ, जवळजवळ प्रयत्न केलेला आहे आणि त्याची तक्रार देण्यासाठी मी या ठिकाणी आलो होतो. आणि ज्यांना ज्यांना तो व्हिडिओ मिळाला, व्हायरल होऊन ज्यांना मिळाला, ते सर्व आमचे अनुयायी या ठिकाणी आलेले आहेत माझ्याबरोबर.
पोलिसांनी काय आता आश्वासन काय दिले? पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे.
पोलिसांनी अ, त्यांच्या विरोधात मानहानीचा अ, गुन्हा दाखल केलेला आहे. परंतु म्हणजे माझ्याकडे जेवढे पुरावे होते ते मी आता सध्या पोलिसांकडे दिलेले आहेत. अ, त्याच्यामध्ये त्यांनी अ, काही ठिकाणी असंही म्हटलेलं आहे की हे काय करतात हे आम्हाला माहिती आहेत, म्हणजे ते माझ्या सतत मागावर आहेत हे माझ्या आता लक्षात आलेलं आहे. कारण ते त्यांच्या तोंडाने बोलतात की हे कुठे जातात, काय करतात हे आम्हाला सर्व माहिती आहे. म्हणून माझ्या जीवाला त्यांच्यापासून, म्हणजे मला आणि माझ्या कुटुंबाला त्यांच्यापासून अ, धोका आहे हे आता मला पूर्णपणे लक्षात आलेलं आहे.
बीडची ज्या सरपंचाची हत्या झाली त्या प्रकारे त्या घटनेवर आधारित तुमची असं कट रचण्यात आलं असं आपलं सांगणं.
माझं कार्य आहे लोकांना सुधारवणं. आतापर्यंत मी अनेक मुलांना रोजगार दिला, अनेक मुलांना मी धंदेपाणी देतो. जे क्रिमिनल होते त्यांना मी आता सुधारण्याचा प्रयत्न करतो. लहान मुलांना गावगावात जाऊन संस्कार देतो. आपण बघू शकता माझ्या सोशल मीडियावर किंवा अनेक पुरस्कार मला मिळालेले आहेत. आणि आज एका बाजूने ह्या यांचा जर तुम्ही जर शोध घेतला यांचं सर्च केलं तर हे गावातल्या मुलांना गुन्हेगार बनवायचा प्रयत्न करतायत. आणि कितीतरी मुलं आज तुम्ही बघितलं तर गरिबांची मुलं यांच्याबरोबर राहून म्हणजे आज व्यसनाधीन झाली आणि आज ती मुलं गुन्हेगार बनलेली आहेत. आणि म्हणून त्यांचा माझ्यावर राग आहे की आम्ही गावचे पाटील आहोत आणि आमची सत्ता गावात चालली पाहिजे. आणि कुठेतरी यांचा चार पाच वर्षापासून हा माझ्यावर राग आहे. अनेकदा त्यांनी असा प्रयत्न केलेला आहे मला बदनाम करण्याचा, परंतु मी त्याच्याकडे दुर्लक्ष करत होतो. आज त्यांनी हा जो केलेला माझ्यावरती आरोप आहे, हे कुठलेच आरोप ते सिद्ध करू शकत नाही. मी माझ्या रीतसर या ठिकाणी तक्रार दिलेली आहे आणि मला विश्वास आहे की पोलीस मला नक्की या गोष्टीमध्ये सहकार्य करतील.
मी मनीषा विश्वनाथ वारिंगे. काल जो व्हिडिओ व्हायरल झाला महाराजांबद्दल, त्याबद्दल खूप चुकीचं चुकीचं त्यांच्यात जे बोलणं, जे शब्द जे हे केले ते खूप चुकीचं होतं. त्यामुळे आमच्या महाराजांची बदनामी, कारण तो व्हिडिओ खूप व्हायरल झाला, त्यामुळे चुकीचे आरोप लावले ते फक्त त्यांनी सिद्ध करून दाखवावे. आणि माझ्या मुलांचा काही सहभाग नसताना त्यांनासुद्धा त्यांची नावंसुद्धा त्या व्हिडिओमध्ये त्या लोकांनी व्हायरल केली. आणि खूप आमचं कुटुंब खूप यामुळे तणावाखाली आहे कुटुंब आमचं. ये आमचं हेच की बाबा त्यांनी गुन्हा एक दाखल करून त्यांनाही सिद्ध करावं की बाबा जे त्यांनी शब्द जे प्रयोग केला आहे तेच सिद्ध करून द्या तुम्ही फक्त.